मी राजेंद्र भाटिया, अध्यक्ष, पुना मर्चंट चेंबर. दर दिवाळीला ज्या गोष्टीची पुणेकर नागरिक आतुरतेने वाट पाहतात, असा आमचा हा पुना मर्चंट चेंबरचा लाडू चिवडा उपक्रम यंदा 38व्या वर्षात पदार्पण आम्ही करीत आहोत. दरवर्षी आमचाच रेकॉर्ड आम्ही मोडायचा प्रयत्न करतो आणि यावर्षी निश्चितच आम्ही आमचा रेकॉर्ड 2 लाख किलोचा तो मोडणार आहोत. पुणेकर नागरिकांनी जी पसंती दिलेली त्यामुळेच 38 वर्षापर्यंत आम्ही जाऊ शकलेलो आहे. 38 वर्ष सतत हा उपक्रम राबवला जातोय. अतिशय चांगल्या पद्धतीचा कच्चा माल घेऊन आणि उत्कृष्ट पॅकिंग मध्ये लाडू आणि चिवडा देण्याचं काम आणि अगदी रिझनेबल रेटमध्ये, जे लाडू 300-350 रुपये किलो आहे तेच लाडू, किंबहुना त्याच्यापेक्षा चांगले लाडू 190 रुपये किलो पुना मर्चंट चेंबरतर्फे देण्यात येत आहेत. अर्धा किलोचा दर 100 रुपये ठेवलेला आहे. 24 विक्री केंद्र केलेली आहे. पुणे, पिंपरी चिंचवड, वारजे, पुण्याच्या परिसरामध्ये सगळीकडे नागरिकांना हा मिळावा या दृष्टीने केलेला आहे. सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून दरवर्षी आपण जवानांसाठी बॉर्डरला पण पाठवतो, पुण्याच्या सर्व सामाजिक संस्थांना पण पाठवतो आणि यंदा पूरग्रस्त भागामध्ये पण 1000 किट तर पाठवलेच होते, पण मोठ्या प्रमाणात लाडू चिवडा पाठवण्याचा कार्यक्रम पण उद्या इथे होणार आहे. बुक, इंटरनॅशनल वर्ल्ड बुक आणि इंडिया वर्ल्ड बुक हे 4 रेकॉर्ड यापूर्वी झालेले होते. आपल्याला सांगायला आनंद होतो की लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने यंदा आता प्रशस्तीपत्र दिलेलं आहे. आजच्या कार्यक्रमामध्ये ते प्रशस्तीपत्र देण्यासाठी येणार आहे.
मध्यमवर्गीय ते खात्यात असतात, श्रीमंत वर्ग याचा खूप आस्वाद घेतात.
म्हणून आम्ही याच्यावरचं जे रास्त भाव किंवा गरिबांचा लाडू चिवडा हा उपक्रम आम्ही हा शब्द काढून टाकलेला आहे, कारण हे पुणेकरांचा आहे, हे सर्व नागरिकांच्यासाठी असलेला उपक्रम आहे. त्यामुळे आम्ही याला तशी उपमा देतच नाहीये. अनेक लोक हे वाट बघतात की कधी हे लाडू चिवडा होतो आणि आम्हाला अमेरिकेला पाठवायचंय, आमच्या आईवडिलांनी सांगितलं आम्हाला पाहिजे, म्हणून आम्ही आज 10 दिवसाआधीच हे लाडू चिवडा बनवण्याचं काम करतो.
सर, मला एक
दिवसेंदिवस तुमच्या लाडूची क्वांटिटी जी आहे ती वाढतच चाललेली आहे, तर मग हे आता पुढच्या वेळेस पण अशी क्वांटिटी वाढतच जाणार आहे, तर तुम्ही सज्ज असणार आहे का?
100% सज्ज. दरवेळेला आम्ही ना एक महिन्यापूर्वी सर्व तयारी करायला लागतो. आम्ही लाडवाची मशीन यंदा पण पाहून आलो की आम्ही जास्त लाडू बनवू शकतो का, परंतु लाडू अजून तो पास झाला नाही. ज्या क्वालिटीचा आम्हाला पाहिजे तो पास झालेला नाहीये. आता राजकोटमध्ये एक मशीन अजून अवेलेबल होते, पुढच्या वर्षामध्ये ती मशीन मिळाली तर आम्ही आता यंदा मागच्या वर्षी आम्ही 17 लाख लाडू बनवले होते, या वर्षी आम्ही 20 लाख लाडू बनवणार आहोत. पुढच्या वर्षी टार्गेट 25 लाख लाडूचा आहे.
सर्व नागरिक बंधू भगिनींना दीपावलीच्या खूप 38 वर्ष या उपक्रमाला होत आहेत आणि 38 वर्षापूर्वी दुष्काळाची परिस्थिती होती, त्यावेळेचे मुख्यमंत्री आदरणीय वसंतदादा पाटील यांनी आम्हाला सांगितलं होतं आणि श्रीनिवास पाटील यांनी सांगितलं होतं की मी तुम्हाला डाळ आणि साखर देतो, तुम्ही सर्वसामान्य लोकांसाठी सुरू करा. त्यावेळेस आम्ही 5 रुपये किलो लाडू आणि चिवड्याने सुरुवात केली. आज 190 रुपये रेट ठेवलेला आहे. अनेक वस्तूचे भाव वाढले असताना सुद्धा आम्ही रेट अत्यंत रिजनेबल ठेवलेला आहे. हाच लाडू आणि चिवडा जर मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर साधे पेढे जरी घ्यायला गेलो तर 400 450 रुपयाच्या खाली नाहीये, परंतु आम्ही या ठिकाणी 190 रुपयांनी देतो, कारण की एक महिन्यापूर्वीपासून आम्ही कारखान्यातून डायरेक्ट माल उचलण्याचं काम करतो आणि चांगल्या क्वालिटीचा माल आम्ही या ठिकाणी घेत असतो. आणि सगळ्यात महत्वाचं तुम्ही पाहिलं असेल, पप्पू महाराजची टीम या ठिकाणी काम करते. जवळजवळ 1250 लोक काम करतात, ते 3 शिफ्ट मध्ये काम. महत्वाचं म्हणजे हे सगळ्या सगळ्यांचं पहिली मेडिकल चेकअप या ठिकाणी करून घेतलेलं आहे की जेणेकरून कोणाच्या हाताला लागले का, पायाला लागले का, या सगळ्या गोष्टीचा आम्ही या ठिकाणी बारकाईने काळजी घेत असतो. आणि सर्वसामान्यांना हे लाडू चिवडा सहज उपलब्ध व्हावा म्हणजे पुण्याच्या चारी बाजूला आम्ही या ठिकाणी जवळजवळ 23 केंद्र या ठिकाणी केलेले, त्यामुळे मला असं वाटतं लोकांना सहज उपलब्ध होऊ शकतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे दिवाळी म्हणजे लाडू आणि चिवड्याचा हा महत्व असतो. घरामध्ये सगळ्या फराळाच्या वस्तू बनवता येतात, परंतु लाडू हे अत्यंत किचकट वस्तू असते, हे बनवता येत नाही, परंतु लोक या ठिकाणावरून घेऊन जातात. लोकांची भावना आहे की हे फक्त गरिबांसाठी आहे, परंतु आम्ही या ठिकाणी 100% सांगतो की हा माल आमचा फॉरेन मध्ये सुद्धा गेलेला आहे. मी पुणेकर ही संस्था आहे, या संस्थेने गेले 3 वर्षापूर्वी कारगिलच्या बॉर्डरवर सुद्धा पाठवले होते आणि तिथल्या जवानांना इतका आनंद वाटला आणि त्यांनी दरवर्षी सांगितलं की पण लाडू आम्हाला त्या निमित्ताने आणा की आमची दिवाळी गोड होईल आणि त्या निमित्ताने एक दिवस आम्ही पाठवत असतो. आणि अनेक अंधसंस्था असतील, अपंग संस्था असतील, त्या संस्थेला सुद्धा आम्ही या ठिकाणी लाडू चिवडा देत असतो.
आणि सर, ह्याच्या मागं तुमचं उद्दिष्ट काय, तुमच्या संस्थेचं उद्दिष्ट काय?
आमचा उद्देश एवढाच आहे की सर्वसामान्यांपर्यंत ही दिवाळी गोड झाली पाहिजे आणि त्या माध्यमातून आम्ही हे काम करत असतो.
शेवटी पुणेकरांना कमीच पडतंय, ह्यात काय वाढ केली आहे का?
नाही, आम्ही दरवर्षी वाढवतच चाललोय. म्हणजे लिमका वर्ल्ड
पाठीमागे ठेवले सगळे हे तुम्ही पॅक करून परत स्टॉल
हो, परत पॅक करून परत आता लगेच उद्या सकाळपर्यंत तुम्हाला याच्यातला एकही लाडू दिसणार नाही. रोजच्या रोज फ्रेश माल तयार करून.
आता पुन्हा
38वा लाडू चिवडा कार्यक्रम उद्घाटन वितरण कार्यक्रमचे उद्घाटन आज झाले. अत्यंत मोठा उपक्रम 38 वर्षापासून पुना मर्चंट चेंबर करत आहे. त्यांचे सर्व पदाधिकाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन, कारण अत्यंत स्वस्त दरात अत्यंत चांगली क्वालिटी आणि सर्व गोष्टीची त्यामध्ये काळजी घेणारे फूड क्वालिटी असतील, हायजीन असतील, त्याचे जे वर्कर्स आहेत त्याचे हेल्थचे इश्यूज असतील, अशा प्रकारचे उपक्रम त्यांनी केलेली आहे. भरपूर प्रमाणे त्यांना ते रेकॉर्ड केलेले आहे. यासाठी मी पूर्ण पुणे मर्चंट चेंबरचे पदाधिकाऱ्यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि आमचे तर्फे आणि आमचे पूर्ण पुणे शहर पोलीस दलांतर्फे सर्वांना दीपावलीची हार्दिक हार्दिक शुभेच्छा.